नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं bigg boss marathीच्या एका अजून नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटत आहे की Ankita आणि अभिजितचे खूपच मोठे भांडण झालेले, वादावाद झालेले दिसत आहे. तर त्याचे काय कारण असेल पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाहूया तर नेमकं झाले काय होते. तर Ankita म अभिजितला म्हणत होती की तू एवढा जेंटलमॅन आहेस तर ये आमच्याकडे, तर तू चांगली डायनिंग टेबलची ड्युटी सोडून संडास बाथरूमची ड्युटी का घेतलास? तर अभिजितनं काय केले होते, तर त्याची जे सोपी डायनिंग टेबलची ड्युटी होती ते सोडून त्याने ते संडास बाथरूमची ड्युटी घेतलेली होती आणि जे निक्कीची ड्युटी होती ते तिला सोपी ड्युटी बेडरूमची ड्युटी दिलेली आहे. त्यामुळे ते भांडण चालू होते. एवढे मोठे भांडण मित्रांनो आधी कधी पाहायला भेटले नाही, ते जाऊन फिनाले वीकमध्ये भेटत आहे. तर तुम्हाला काय वाटते, कोण बरोबर आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या मराठी भावाला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.